नक्षलवाद्यांचा पॉलिट ब्युरो केंद्रीय समिती सदस्य भूपतीसह 61 जणांचे आत्मसमर्पण हे दंडकारण्यातील हिंसक चळवळीच्या अंताच्या दिशेने पडलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. महाराष्ट्रातून नक्षलवाद लवकरच संपेल, मात्र आता खरा धोका शहरी नक्षलवादाचा आहे. ही लढाई शहरी नक्षलवाद विरुद्ध संविधान अशी असून यात विजय संविधानाचाच होईल, असा ठाम विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज बुधवारी गडचिरोली येथे व्यक्त केला. 4 दशकाहून अधिक काळ दंडकारण्यात सक्रिय असलेल्या जहाल नक्षल नेता आणि पॉलिट ब्युरो सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती याने आपल्या 60 साथीदारांसह गडचिरोली पोलिसांपुढे शस्त्रे ठेवली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या या ऐतिहासिक सोहळ्यात नक्षलवादी गणवेशातील भूपतीने शस्त्र मुख्यमंत्र्यांकडे सोपवले आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या हाती भारतीय संविधान देऊन लोकशाहीच्या प्रवाहात त्यांचे स्वागत केले. देशाच्या इतिहासात प्रथमच पॉलिट ब्युरो सदस्यांसह इतक्या मोठ्या संख्येने नक्षलवाद्यांनी एकत्र आत्मसमर्पण केल्याने चळवळीला मोठा हादरा बसला आहे. पोलीस मुख्यालयातील शहीद पांडू आलम सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रातिनिधिक स्वरूपात 20 नक्षलवाद्यांचे स्वागत केले. आत्मसमर्पण केलेल्या सर्व नक्षलवाद्यांना शासनाच्या पुनर्वसन योजनेतून बक्षीस आणि इतर योजनांचा लाभ दिला जाईल. या यशस्वी कामगिरीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली पोलीस दलाला 1 कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर केले. यावेळी आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, विशेष अभियानाचे अप्पर पोलीस महासंचालक छेरिंग दोर्जे, राज्य गुप्त वार्ता विभागाचे आयुक्त शिरीष जैन, सीआरपीएफचे उपमहानिरीक्षक अजय कुमार शर्मा, जिल्हाधिकारी अविश्यांत पंड्या, सीईओ सुहास गाडे, पोलीस अधीक्षक निलोत्पल उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये गेले 10 वर्ष आम्ही सातत्याने माओवादाच्या विरुद्ध एक प्रचंड मोठा लढा उभारला आणि आज तो लढा निर्णायक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी समाप्तीकडे चाललेला आहे. आज सोनू उर्फ भूपती यांच्या समवेत 61 जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. सोनू उर्फ भूपती हा या संपूर्ण दंडकारण्यामध्ये माओवादाचा जो उदय झाला आणि विशेषतः या ठिकाणी आपल्या गडचिरोलीमध्ये अहेरी दलम असेल, सिरोंचा दलम असेल, पेरीमेली दलम असेल, चामोर्शी दलम असेल किंवा या ठिकाणी टिपागड दलम असेल, असे जे सगळे दलम तयार झाले आणि त्यातनं एक मोठी सशस्त्र सेना तयार झाली, याचा बॅकबोन, त्याचं ब्रेन, या सगळ्या गोष्टी म्हणजे सोनू उर्फ भूपती होता. आणि आज त्याच्या आत्मसमर्पणामुळे एक प्रकारे हा बॅकबोन संपलेला आहे. मागच्या काळातल्या आत्मसमर्पणांमुळे उत्तर गडचिरोलीतला माओवाद आपण पूर्ण समाप्त केला होता. आज दक्षिण गडचिरोलीतला माओवाद देखील आपण जवळपास समाप्त केलेला आहे. आता फक्त कंपनी 10 याचे बोटावर मोजण्या इतके 8-10 लोक अजून बाकी आहेत. आम्हाला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये ते देखील आता आत्मसमर्पण करतील, कारण त्यांच्याकडे कोणी नेता उरलेला नाही. त्यामुळे एक प्रकारे आज आपण गडचिरोलीतला माओवाद समाप्तीपर्यंत आणलेला आहे.